तर नमस्कार मंडळी, आज आहे Navratri चा दुसरा दिवस, म्हणजेच आज आपण जाणार आहे महाराष्ट्राच्या सर्वात हायटेस्ट मूर्तीला. तर चला बघूया.
तर तुम्हाला जसं काय माहिती आहे, आपण नऊ दिवस नऊ पंड मंदिर व किंवा नऊ मंडळ दाखवणार आहोत. तर आज आपण दुसऱ्या दिवशी आलो खेतवाडीच्या आईला.
आईला. तर तुम्हाला
चला तुम्हाला दाखवतो.
आता आम्ही सँडहर्स्ट रोड स्टेशनवर आलोय. आता आपण चाललोय कुठल्या देवीला चालले? उमरखेड. उमरखेड समोरच आहे. आता तिकडे जाऊ, देवीचं दर्शन घेऊ आणि मग पुढे अजून देवींना. आज दोन देवीचं दर्शन घेऊ. खेतवाडीचा आता चाललोय, पण आता ह्या देवीचा पहिला मूर्ती बघा. देवीची मूर्ती एवढी भारी होती ना, मस्त एकदम. आता खेतवाडीच्या आईला जाऊ, खेतवाडीच्या खेतवाडीची खेतवाडीचा देवी. तर लोकेशन मला बघतो आम्ही. विचार सर,
भाई अजून एक पॉईंट पाच किलोमीटर झाले ते म्हणून पटापट चला.
दीड किलोमीटर. पण इकडचं भारी आहे एरिया बघ ना, एकदम जुन्या काळातला एरिया आहे.
यामा
पहिल्यांदा आलोय आम्ही या साईडला. काय कुठे?
यामा दाखव, यामा
R X hundred, R X lover, R X lover.
बाप लोगों की पसंत.
कितीला येतो भाई? दीड दोन लाखला येतो
दोन लाख बिना पेपर वर्क.
ते पण भाई, क्रेज आहे भाई त्याचा.
भाई चिंचपोकळी जवळ पडला
नाही रे, जीन्स पकडे आपल्याला पन्नास मिनिटं दाखवतो.
आणि इथं सत्तावीस दाखवतो.
भाई आता नाश्ता करतोय, वेदांत भाई पैसे देतात. वेदांत भाई असताना पैसे नाही काढायचे.
मीच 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 हे बनतो, बकरा बनतो. अरे तर आता याच्या पुढे आपण मंडळाच्या बाहेर पोहोचलो. तर मंडळाच्या आतमध्ये एंट्री केले केल्यास देवीचं पहिला दर्शन घेतलं. तुम्ही पण पहिला करून घ्या दर्शन. मग आता देवीची मूर्ती बघून तुम्हाला पण काही प्रश्न पडले असेल की ही मूर्ती कोणी बनवली, कशी बनवली, एवढी हायटेस्ट मूर्ती, पूर्ण महाराष्ट्राची हायटेस्ट मूर्ती कोणी बनवली असेल, कशी मूर्ती असेल. तर ह्याच काहीतरी मंडळाच्या कार्यकर्त्यांना आपण विचारू कोणी बनवली, कशी बनवली. तुझं नाव काय?
माझं नाव आशुतोष पडवळ आणि मी या मंडळाचा कार्यकर्ता.
या ही मूर्ती कोणी बनवली आहे?
ते अरुण शेठ दत्ते यांनी बनवलेली आहे. जसं त्यांनी परळचा महाराजा बनवला, तशी यावर्षी आमची वेगळी युनिक मूर्ती बनवली.
किती फुटाची आहे देवी?
Like minimum like twenty two to twenty five फीटची मूर्ती आहे ही.
ही ट्वेंटी फाय मीटर म्हणजे फूटची मूर्ती आहे.
आणि लाईक मूर्ती लाईक महाराष्ट्रातली सगळ्यात भव्य मूर्ती.
भव्य, एकदम मोठी रे मोठी, लॉंगेस्ट हाईट हायटेस्ट मूर्ती आहे म्हणजे. मग दादा अजून काय सांगू शकतो तू मूर्तीबद्दल?
ही लाईक हिची स्थापना लाईक नाईन्टीन एटी फाय मध्ये झाली. तर तेव्हापासून आम्ही अशा मूर्त्या बनवायला चालू केल्या आणि लास्ट तीन वर्षापासून आम्ही असे मोठ्या मोठ्या उंच मूर्त्या बनवत आहे आणि यापुढे आमचा मंडळ मोठा होत चाललेला.
बनवत. Thank you दादा, thank you, thank you. आता तुम्ही बघितलं की त्यांनी सांगितलं मागच्या तीन वर्षापासून त्यांनी अशाच हायटेस्ट मूर्ती बनवत आलेली आहे. आपण तर पहिल्या वर्ष होतं म्हणून आलेलो आहे यावेळेस, तर पुढच्या वर्षापासून आपण हर वर्षी इथे येत येत जाऊ. आणि आता आपण काही इकडच्या भक्तांना विचारू की इकडची मूर्ती तुम्हाला कशी वाटली, वेगळा मंडळ काय वाटतं तुम्हाला इकडचा.
तर तुला कसं वाटतं?
मंडळ सुंदर आहे, मूर्ती सुंदर आहे.
अं, दुसऱ्या मंडळापेक्षा या मंडळात काय वाटतं?
हो, आकार जसं आज बघतो आपण मूर्तीचे आकार असतात, तो आपण आकारच बोलू शकतो. खूप जास्त मोठा आहे, त्यासाठीच आपण येतो इकडे बघायला. बाकी मूर्ती ही मला वाटते कागदानी बनवली ना आपल्या, तो त्यामुळे इको फ्रेंडली असल्यामुळे अजून सुंदर वाटते. तर आपण चांगलं बोलू शकतो की देवी पण आली आणि आपल्या ह्याला पर्यावरणाला नुकसान पण नाही होत. बरं, अजून?
हाय गाईज, मग आता तुम्ही मूर्ती बघून आले तर मूर्ती कशी वाटली तुम्हाला?
एकदम सुंदर. महाराष्ट्रातली सर्वात उंच मूर्ती आहे आपली खेतवाडीची आहे आणि एवढं भव्य दिव्य मूर्तीला बघूनच एवढं भारी वाटतंय ना, तुम्ही सुद्धा येऊन दर्शन नक्की घेतलं पाहिजे.
लयच मोठी मूर्ती, लॉंगेस्ट म्हणजे हायटेस्ट म्हणजे मूर्ती एकदम. सगळे लोक, भरपूर लोक दर्शन करायला, फोटोज काढायला येतात, खूप सारी हर वेळेस गर्दी असते. Thank you ताई. आता आता बघितलं तुम्ही तशाच पद्धतीने आपलं चांगल्यापैकी दर्शन झालं देवीचं इथं. आज आपला दुसरा दिवस पण इथं संपलाय. उद्या परत भेटू तिसऱ्या दिवशी आणि तिसऱ्या कोणत्याही मंडळात किंवा मंदिरात जाऊ आणि मग कोणतं नवीन रूप दाखवू देवीचं. चल तर उद्या भेटूया.